नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक 22 मे. 22 मेच्या महत्त्वाच्या घटना. 22 मे 1762 स्वीडन आणि प्रशियामध्ये होमबुर्गचा तह झाला. 22 मे 1906 राईट बंधूंनी उडणाऱ्या यंत्राचे पेटंट घेतले. 22 मे 1915 स्कॉटलंडच्या ग्रीटना ग्रीन गावात तीन रेल्वे गाड्यांची टक्कर होऊन 227 जण ठार तर 246 जण जखमी झाले. 22 मे 1927 चीनच्या झिनिंग जवळ झालेल्या 8.3 तीव्रतेच्या भूकंपास 2 लाख लोक ठार झाले. 22 मे 1942 दुसरे महायुद्ध. मेक्सिकोने दोस्त राष्ट्रांच्या बाजूने युद्धात उडी घेतली. 22 मे 1960 ग्रेट चिलियन भूकंप हा 9.5 तीव्रतेचा जगातील सर्वात शक्तिशाली भूकंप आहे. 22 मे 1961 हुंडाबंदी विधेयकाला राष्ट्रपतींची संमती मिळून हुंडाबंदी कायदा अस्तित्वात आला. 22 मे 1972 सिलोनने नवीन राज्यघटना स्वीकारून ते प्रजासत्ताक बनले. त्या देशाचे श्रीलंका असे नामकरण झाले आणि त्याने राष्ट्रकुल देशात प्रवेश केला. 22 मे 1987 मेरठ जिल्ह्यात हाशिमपुरा हत्याकांड झाले. 22 मे 2004 भारताचे 13वे पंतप्रधान म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग यांनी सूत्रे हाती घेतली. 22 मे 2015 आयर्लंड देश सार्वजनिक जनमतदानानंतर समलिंगी विवाहाला कायदेशीर ठरवण्यासाठी जगातील पहिला देश बनला. 22 मेच्या महत्त्वाचे जन्म. 22 मे 1408 हिंदू संत अन्नामाचार्य यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 4 एप्रिल 1503. 22 मे 1772 समाजसुधारक, धर्मसुधारक व ब्रह्मसमाजाचे संस्थापक राजाराम मोहन रॉय यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 27 सप्टेंबर 1833. 22 मे 1723 विद्युत चुंबक आणि विद्युत मोटरचे शोधक विल्यम स्टार्जन यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 4 डिसेंबर 1850. 22 मे 1813 जर्मन संगीतकार, संगीत संयोजक व दिग्दर्शक रिचर्ड वॅगनर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 23 फेब्रुवारी 1883. 22 मे 1859 स्कॉटिश डॉक्टर व शेरलॉक होम्स या गुप्तहेर कथांचे लेखक सर आर्थर कॉनन डॉयल यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 7 जुलै 1930.
22 मे 1871 संस्कृत विद्वान, भाषांतरकार व शास्त्र सुधारक विष्णू वामन बापट यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 20 डिसेंबर. 22 मे 1905 इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचे सहसंशोधक बोडो वॉन बोर्रे यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 7 जुलै 1956. 22 मे 1907 ब्रिटिश अभिनेता, दिग्दर्शक व निर्माता सर लॉरेन्स ऑलिव्हिये यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 11 जुलै 1989. 22 मे 1940 भारतीय फिरकी गोलंदाज एरापल्ली आनंदराव श्रीनिवास प्रसन्न यांचा जन्म. 22 मे 1948 भारतीय अभिनेता आणि पटकथा लेखक नेदुमुदी वेन्नू यांचा जन्म. 22 मे 1959 भारतीय राजकारणी मेहबूबा मुफ्ती यांचा जन्म. 22 मे 1984 फेसबुकचे सहसंस्थापक डस्टिन मॅस्कोविट्झ यांचा जन्म. 22 मे 1987 सर्बियाचा टेनिस खेळाडू नोव्हाक जोकोविच यांचा जन्म. 22 मेचे महत्त्वाचा मृत्यू. 22 मे 1545 भारतीय शासक शेरशाह सुरी यांचे निधन. 22 मे 1802 अमेरिकेची पहिली फर्स्ट लेडी मार्था वॉशिंग्टन यांचे निधन, तर त्यांचा जन्म 2 जून 1731. 22 मे 1885 जागतिक कीर्तीचे फ्रेंच कादंबरीकार, कवी आणि लेखक व्हिक्टर ह्युगो यांचे निधन, तर त्यांचा जन्म 26 फेब्रुवारी 1802. 22 मे 1991 भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक व कामगार पुढारी कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांचे निधन, तर त्यांचा जन्म 10 ऑक्टोबर 1899. 22 मे 1995 चित्रकार व शिल्पकार रवींद्र बाबूराव मिस्त्री यांचे निधन. 22 मे 1998 लेखक, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर मधुकर आष्टीकर यांचे निधन, तर त्यांचा जन्म 1 जानेवारी 1928. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.